सोलापूरच्या तरुणांच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजेच आपल्या लाडक्या देवाभाऊंचे आणि केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे श्री सिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीत मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी आणि आमदार श्री देवेंद्रदादा कोठे, भारतीय जनता पार्टी, सोलापूर.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.